नाशिक पोलिसांचा महिलांच्या सुरक्षेसाठी पुढाकार. सीपी नाशिक सिटी संदीप कर्णिक यांनी रेडिओ विश्वास या महिलांच्या नेतृत्वाखालील सामुदायिक रेडिओ चॅनलसोबत संवाद साधला. महिलांच्या सुरक्षेसाठी नॅरोकास्टिंग रेडिओ सत्रांचा शुभारंभ करण्यात आला आहे. या सत्रात पोलीस आणि रेडिओ टीम झोपडपट्टी व इतर भागांमध्ये जाऊन महिलांच्या समस्या ऐकून त्यावर त्वरित उपाय करतील. 15 किलोमीटरच्या परिघात थेट प्रसारणाद्वारे अधिक महिलांना सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन दिले जाईल. महिलांसाठी त्वरित मदतीसाठी 112वर कॉल किंवा व्हॉट्सॲप 9923323311 यावर मेसेज करा. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.
पीडित महिलेनी ज्यावेळेला पोलीस स्टेशनमध्ये येऊन की माझ्यावरती हिंसाचार होतोय ही कंप्लेंट नोंदवल्यानंतरची पोलिसांकडची पुढची जी प्रक्रिया असते ती कशी असते?
महिलांचे जे कंप्लेंट्स येतात त्या वेगळ्या वेगळ्या प्रकारे आपल्याकडे येतात पोलीस डिपार्टमेंटला. काही 112ला फोन करतात, काही आपल्याकडे अर्ज करतात, तर काही डायरेक्ट पोलीस स्टेशनला येऊन त्यांची तक्रार मांडतात. काही जण सीपी ऑफिसलाही येतात. तर ह्या प्रत्येकसाठी वेगवेगळी यंत्रणा आपल्याकडे आहे. 112 नंबरला जेव्हा कॉल जातो तेव्हा एक 4 ते 5 मिनिटात आपला एखादा बीट मार्शल किंवा पेट्रोलिंग मोबाईल त्या ठिकाणी पोचेल असा रिस्पॉन्स टाईम नाशिक पोलिसांचा आहे. त्याचबरोबर ज्यावेळेला सीपी ऑफिसमध्ये एखादी महिला येते तर त्यावेळेला त्यांची कंप्लेंट जी आहे, आमच्याकडे विमेन सेल आहे की ज्याच्यामध्ये त्या पीडित महिलेचं ऐकून घेतलं जातं किंवा काही सेन्सिटिव्ह केसेस असतील तर बरेचदा आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला जायचं नसेल तर त्यांना आम्ही अशा प्रकारे आमच्या महिला ऑफिसर्स आणि अंमलदार जे आहेत त्यांच्याकडून आम्ही काउन्सिलिंग किंवा त्यांना धीर देऊन त्यांची कंप्लेंट घेऊन त्यांना पोलीस स्टेशनला जाण्यास मदत करतो.
आणि मग एक्झॅक्ट आपल्याला पीडित महिलेला मदत कशा प्रकारे करता येते?
महिलांना कुठलाही त्रास म्हणजे आपण हिंसाचार म्हणतो म्हणजे फक्त मारहाण नाही. हिंसाचार म्हणजे तो शाब्दिक असू शकतो, मानसिक कोणी त्रास देते का तुम्हाला, त्याच्या कायद्यामध्ये म्हणतात म्हणजे बाय साऊंड असेल किंवा वर्ड असेल किंवा जेस्चर असेल. महिलेला कोणी काही हावभाव करून कोणी त्रास देत आहेत, कोणाला काही साऊंड्स हे करतायत किंवा काही बोलतायत किंवा मग मारहाण किंवा मग मॉलेस्टेशन वगैरे अशा प्रकारची विविध त्याच्यामध्ये कॅटेगरीज आहेत. कुठल्याच प्रकारची गोष्ट जी एखाद्या महिलेला अनकम्फर्टेबल होईल तर ती आपल्याकडे कायद्याने अलाउड नाही आहे आणि त्याला त्या महिलेला सहन करायला लागलं नाही पाहिजे असं कायदा सांगतो.
हां. बर.
आणि पोलिसांनी पण त्या प्रकारे वेगळे वेगळे ज्या ह्या कॅटेगरीज आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त पण बरेचदा इतर काही कॅटेगरीज असतात, म्हणजे sexual harassment at work place, त्यासाठी विशाखा कमिटी सुप्रीम कोर्टाने अपॉइंट केलेली आहे. प्रत्येक जी ऑर्गनायझेशन्स आहेत जिकडे नोकरी करतो महिला, तर त्या ठिकाणी त्या कमिटीज नेमलेल्या आहेत.
हां.
तर अशा प्रकारे वेगळे वेगळे आपल्याला ॲव्हेन्यूज आहेत.